मित्रांनो आणि yogi W70वर तुमचे स्वागत आहे. आज आपण आले आहेत शिवसह्याद्री ट्रॅव्हल्स माकुनसार सफाले यांच्यासोबत हरिश्चंद्रगडाला आले आहेत. आता समोर दिसत आहे आपला हरिश्चंद्रगड, इकडनं चढाई आहे. चला तर आता जातात आम्ही हरिश्चंद्रगड. चला तर मित्रांनो, प्रवास सुरू झाला आमचा. सफाल्यावरून निघाले आहेत हरिश्चंद्रगडाकडे आणि आमची भजन मंडळी आनंद घेत आहेत प्रवासाचा. रात्री 10:30 वाजता प्रवास सुरू झाला होता आमचा आणि आता आम्ही सकाळी 6:30 वाजता पोचलेले आहेत पाचनेर गावात. आता आम्ही थोडं फ्रेश होऊन गडाकडे प्रस्थान होतील. शिवसह्याद्री ट्रॅव्हलचे मालक भूषणजी ठाकूर सर्वांना माहिती देत आहेत की गडावर कसे वागावे, कसं राहावे या प्रकारे.
आणखी म्हणजे मधमाशांच्या भोकून तसं आणि मधमाशांची गंमत असते, असं एकही नाही चावणार, पण तुम्हाला एकदा एक चावली ना तर ते तो गंध सुटतो आणि मग त्या अटॅक करतात त्याच माणसावर. तो शांत पडून राहा झालाच तर.
शिवसह्याद्री ट्रॅव्हलचे तुम्ही नियोजन पाहतील तर अतिशय सुंदर असते आणि सर्वांना आता तुम्ही पाहू शकतील तर खाऊ वाटप शिवसह्याद्री ट्रॅव्हलच्या माध्यमातून चॉकलेट आहे, फ्रुटी आहे, चिक्की आहे आणि बिस्किट. या गडावर येण्यासाठी 3-4 रस्ते आहेत. आपण चाललो आहेत त्यामधील ही एक वाट म्हणजे पाचनेरची वाट. ही वाट सर्वात सोपी आहे आपण जी चालले ती. त्याचप्रमाणे माकडनालसुद्धा आहे एक, नालीची वाट आहे एक आणि एक मालशेत घाटातून येते ती म्हणजे खिलारेश्वर अशी घाटावरून येणाऱ्या बऱ्याच वाटा आहेत. आपण बघू शकतील नवीन शिड्या लावण्यात आलेल्या आहेत. अवघड जागेवर एक चांगला काम केलेलं आहे.
आता आम्ही आलेले आहेत हरिश्चंद्र गडावर जात आहेत कोकणकडा बघण्यासाठी आणि खूप चांगलं वाटतंय.
दमलेले असे म्हणाले ते दमले तुम्ही?
दमल्यात आणि थोडा झोपलेला पण.
दमलेले आहेत, सवय नाही ना चढायची, त्यामुळे थोडं दमलेलं आहे. आणि हे माझे सहकारी मित्र सर्व आहेत.
हा पहिल्यांदा आला वाटतं तुझ्यासोबत.
आमचा भांडी भाऊ.
कसं जमते?
आमचा हा पहिला स्टॉप आहे.
थोडासा थकलेला आहे, थोडासा अशक्तपणाही वाटतोय.
गोळी देऊ?
नको नको.
थोडं पोटात दुखत असेल तर.
लिंबू सरबत.
चॅनल आहे W70.
अरे हा बघ, हा हसला तुला, म्हणजे हा दमला नाही, तू दमलाय.
आमचं योगीचं W70 म्हणून चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चला तर आता पुढे जाऊया आपण.
सगळ्यांना सांगा का?
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा
विजय असो. तर फायनली आपण हरिश्चंद्रगडावर पोहोचलेले आहेत. समोर आपल्याला दिसत आहे सप्ततीर्थ पुष्करणी हे कुंड आहे. आता आपण जात आहेत हरिश्चंद्र मंदिराकडे. हे मंदिर 12व्या शतकामध्ये शिलाहार राजा झांज याने बांधले होते. हे मुला नदीच्या उगमस्थानी आहे. पुरातन विभागाने ह्या मंदिराला 1909मध्ये महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक घोषित केले आहे. आपण पाहतील तर मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्याच्या योग्य आहेत, तर काही गुहामध्ये पाणी आहे. हे पाणी एकदम शुद्ध आणि थंडगार पिण्यायोग्य आहे. संपूर्ण मंदिर पाहिले तर अतिशय प्राचीन आणि कोरीव कामावरून जाणवते की हे मंदिर सुमारे 2.5 ते 3 वर्षापूर्वी जुने असावे. मंदिराच्या एका बाजूला गणेशाची मूर्ती कोरलेली आहे. हरिश्चंद्र मंदिराच्या डावी बाजूने आपण पाहिलं तर केदारेश्वर मंदिराच्या गुहा आहे. तिथे मुख्य आकर्षण म्हणजे भली मोठी शिवपिंड आणि ती गुहा एक स्तंभावर उभी आहे. तिन्ही स्तंभ तुटलेले आहेत.
ही गुफा आपण पाहिली तर एका स्तंभावर स्थिर उभी आहे. तीन स्तंभ तुटलेले आहेत. आख्यायिका ही की तीन युग संपलेले आहेत आणि शेवटचा स्तंभ आहे तो या कलियुगीचा आहे. हा स्तंभ तुटला म्हणजे या युगाचा अंत होईल. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे प्लेट कसे तुटले आहेत ते तुम्हाला दर्शवले आहे. तर तुम्ही पाहू शकतील. कोणाला जर यायला संधी भेटली नसेल तर नक्कीच पहा, एका प्लेटवर कसं मंदिर उभं आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण कोकणकडे जात आहेत आणि वाटेवर लागणारा जो दगड आहे तो आपण पोलादी सांगू शकतो किंवा लोखंडी सांगू शकतो, कारण त्याचा आपण आता आवाज ऐकणार आहेत. तर आपण ऐकलं ह्या दगडाचा आवाज आणि ह्या दगडाचा आवाज वेगवेगळ्या प्रकारे येतो आपल्याला. नमस्कार मित्रांनो, आणि आता आपण आहेत कोकणकड्यावर. तर माझ्यासोबत आहेत भूषणजी ठाकूर त्या
दुर्ग भटक्यांची दुर्गपंढरी अशी ओळख असलेला श्री हरिश्चंद्रगड या गडावर आम्ही आलो आहे शिवसह्याद्री ट्रॅव्हल्सकडून. तर आपण जर खालती पाहिलं तर या कड्याची, हा महाराष्ट्रातला सर्वात उंच कडा आहे, म्हणजे जवळपास खालपासून याची उंची 3000 फूट आहे. आणि आपण जर खाली बघितलं तर अकराळ विक्राळ रूप आहे. आणि मी पण इतकं खोल अशी दरी मी एकदाही नाही बघितली की आता मगाशी काही मुलांनी बॉटल्स किंवा असं कागद फेकलं पण ते खाली न जात. म्हणजे पावसाळ्यात तर इथले बरेचसे व्हिडिओ आम्ही पाहिले आहेत की प्रचंड हवा असते आणि खरंच असं सौंदर्य आपल्या सह्याद्रीतलं सौंदर्य बघायला भेटलं हेच भाग्य आहे. केदारेश्वर शिवलिंग पण पाहिलं आणि तारामती शिखर मात्र आमचं जायचं राहिलं टायमामुळे, पण खूपच छान आहे गड. मला तरी वाटतं गड प्रत्येक ऋतूमध्ये अनुभव घ्यावा गडाचा. पावसाळ्यात तर सर्वच लोक येतात, म्हणजे आपण बोलतो कधीतरी पावसाळी बेडकं म्हणून, पण ह्या दिवसात पण यावा. आणि माझ्याबरोबर बरीचशी मंडळी आहेत, अगदी डहाणूपासून, जव्हारपासून तर मुंबईपर्यंत, विक्रमगड, तर त्यांच्याबरोबर खूप मजा आली.
विक्रमगड.
ऐतिहासिक अशी इथे तटबंदी नाही मिळत, त्यामुळे तशी काही माहिती नाही देता आली, पण मंदिरं अगदी खूपच छान आहेत आणि खूप एक आगळा वेगळा अनुभव आला सर्वांना. धन्यवाद.
आता सर्व दमलेले आहेत आणि जो सुका खाऊ आणला आहे तो सर्व खात आहेत.
बॉडी वेट आहे ना रे.
आम्ही परतीचा रस्ता पकडला आहे आणि हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याचे आहेत. आताच आम्ही खाली उतरले आहेत. नाण्या करताना तर आम्हाला 1.5 तास लागला वरून खाली येताना. ही भटकंती आहे ती चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि आपण पाहू शकतील तर भूषणजी ठाकूर आहेत, शिवसह्याद्री ट्रॅव्हलचे मालक. त्यांच्यासोबत ट्रॅक करायला आम्हाला खूप आवडते आणि नेहमी आम्ही त्यांच्यासोबत असतात. तर तुम्हाला पण यायचं असेल तर आमची मोहीम असते तेव्हा आमची इन्स्टावर किंवा FBवर त्याची पोस्ट पडते. तर yogi W70वर पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. तर yogi W70 like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
गड उतरल्यानंतर सर्वांना लागणारी भूक या आजीबाईने सर्वांची भूक मिटवली आहे आणि चविष्ट जेवण बनलं होतं.
सफेद शेवण.